बदायू उत्तर प्रदेशमधलं एक शहर. अगदी 19 मार्चच्या दुपारपर्यंत बदायूचं नाव सिंगल कॉलम बातमीत छापून यावं इतकंही चर्चेत नव्हतं. पण 19 मार्चच्या संध्याकाळी इथे एक अशी घटना घडली ज्यामुळं बदायूचं नाव सगळ्या भारतात चर्चेत आलं. बातम्यांमध्ये फ्लॅश झळकत राहिले, सोशल मीडियावर हॅशटॅग ट्रेंड व्हायला लागला आणि बदायू ठरलं ब्रेकिंग न्यूज. इथं घडलेली घटना ही तितकीच गंभीर होती. एका तरुणानं आपल्या दुकानासमोरच्या घरात घुसून दोन निष्पाप मुलांचा खून केला. या खुनामुळं चिडलेल्या लोकांनी या तरुणाचं दुकान पेटवलं. बदायूमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि तेवढ्यात बातमी आली खून करणाऱ्या तरुणाचा एन्काउंटर झाल्याची. बदायूमधलं हे प्रकरण नेमकं काय, आत्तापर्यंत नेमकं काय घडलंय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. बदायूच्या बाबा कॉलनी भागात विनोद कुमार यांचं घर आहे. व्यवसायानं कंत्राटदार असलेल्या विनोद कुमार यांचं पत्नी संगीता, आई मुन्नीदेवी आणि आयुष, पियुष, आहान उर्फ हनी अशा तीन मुलांचं कुटुंब. बाबा कॉलनीमधल्या त्यांच्या घरात संगीता यांचा ब्युटी पार्लरचा व्यवसाय देखील चालायचा. त्यांच्या घरासमोरच एक सलून होतं, साजिद नावाच्या 22 वर्षाच्या मुलाचं. याच सलूनमध्ये विनोद कुमार यांची मुलं कटिंगला जायची. सगळं काही निवांत सुरू होतं. मग आला 19 मार्चचा दिवस. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 19 मार्चच्या संध्याकाळी साजिद दुकान बंद करून विनोद कुमार यांच्या घरी गेला. विनोद घरात नव्हते, पण तो त्यांच्या पत्नीला भेटला. त्यांना सांगितलं की माझी बायको गरोदर आहे, तिला दवाखान्यात ॲडमिट केलंय, आज बहुतेक तिची डिलिव्हरी होईल, पण मला तिच्या उपचारासाठी 5000 रुपये हवेत. संगीता यांनी त्यांच्या पतीला फोन केला. विनोद यांनी देखील समोरच दुकान आहे, रोजच्या दिसण्यातला मुलगा आहे, त्याला पैसे दे म्हणून साजिदची मदत करायला सांगितली. संगीता यांनी साजिदला पैसे देखील दिले. त्याच्यासाठी चहा करते असं सांगून त्या किचनमध्ये गेल्या आणि साजिद त्यांना म्हणाला, मला थोडं अस्वस्थ वाटतंय, मी गच्चीवर जातो. साजिदनं गच्चीवर जाताना घराखाली उभा असलेला त्याचा साथीदार जावेदला देखील बोलवून घेतलं. दोघं गच्चीवर गेले तेव्हा तिथं विनोद कुमार यांची आयुष आणि आहान ही दोन मुलं खेळत होती. साजिद या मुलाच्या अंगावर धावून गेला आणि दोघांचाही आपल्या जवळच्या शस्त्रानं निर्घृण खून केला. यावेळी कुमार यांचा मधला मुलगा पियुष देखील गच्चीवर पोहोचला. साजिदनं त्याच्यावर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण पियुष तिथून निसटला. ओरडत ओरडत तो आपल्या घराच्या दिशेनं गेला. इकडे या मुलाची आई संगीता याही गच्चीकडे निघाल्या आणि वाटेतच त्यांना दिसला त्यांचा घाबरलेला मुलगा पियुष. संगीता यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार त्यांना साजिद हातात चाकू घेतलेल्या अवस्थेत दिसला आणि त्यानं थंडपणे त्यांना सांगितलं की मैंने मेरा काम कर दिया. संगीता धावत पळत वरती गेल्या तेव्हा त्यांना दिसलं की आपली दोन्ही मुलं रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडली आहेत. त्या जोरात किंचाळल्या. तोवर साजिद आणि जावेद घराखाली देखील पोहोचले होते. संगीता यांचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक देखील जमा झाले. त्यांनी जावेद आणि साजिदला पकडण्याचा प्रयत्न केला. विनोद कुमार यांनी FIR मध्ये दिलेल्या माहितीनुसार लोकांनी साजिदला पकडलं, पण जावेदला पळून जाण्यात यश आलं. तोवर आयुष आणि आहानच्या आईनं आणि आजीनं जमलेल्या लोकांना साजिदनं काय केलंय याबद्दल माहिती दिली. चिडलेल्या जमावानं साजिदच्या दुकानाची तोडफोड केली, दुकानाला आग लावली. इथनं थोड्याच अंतरावर पोलीस स्टेशन देखील आहे, पण तरीही लोकांची प्रचंड गर्दी झाली. आयुष आणि आहानच्या आईचा आक्रोश घरात घुमत होता. लोकांनी साजिदच्या दुकानाला टार्गेट केलेलं आणि काहीच तासात बातमी आली साजिदच्या एन्काउंटरची.
ज्या साजिदनं दोन निष्पाप मुलांचा खून केला होता त्याचा एन्काउंटर काही तासातच झाला, पण त्यामुळं अनेक प्रश्न देखील उभे राहिले. साजिदच्या एन्काउंटरबद्दल माहिती देताना बरेली झोनचे IG Rakesh Kumar यांनी माध्यमांना सांगितलं की खुनानंतर काही तासातच पोलिसांना खबर मिळाली की रक्तानं माखलेला एक व्यक्ती शेखूपूरच्या जंगलाच्या दिशेने जातोय. माहिती घेतल्यानंतर तो व्यक्ती साजिद असल्याचं नक्की झालं. त्यानंतर उत्तर प्रदेशच्या स्पेशल ऑपरेशन्स ग्रुप आणि स्थानिक पोलिसांनी आरोपीचा पाठलाग केला. पोलिसांना पाहून साजिदनं त्यांच्या दिशेनं गोळीबार केला. यात एका पोलीस अधिकाऱ्याच्या पायाला गोळी लागली. त्यामुळे पोलिसांनी देखील गोळीबार करत उत्तर दिलं आणि त्यात साजिदच्या पायाला गोळी लागली. त्याला जिल्हा रुग्णालयात नेलं, पण रक्तस्राव जास्त झाल्यामुळं त्याचा मृत्यू झाला अशी माहिती स्वतः आयजींनी माध्यमांना दिली आहे. आता साजिदचा एन्काउंटर झाला असला तरी जावेद मात्र अजून देखील फरार आहे. त्यामुळे साजिदनं हे सगळं केलं कशामुळं या प्रश्नाचं नेमकं उत्तर अजून देखील मिळालेलं नाहीये. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे सगळं विनोद कुमार आणि साजिद यांच्यात वारंवार होत असलेल्या वादांमुळे घडलंय. तर विनोद कुमार यांचं म्हणणं आहे, आमच्यात कोणताही वाद नव्हता. आता साजिदचा एन्काउंटर झाल्यामुळं ही केस संपली आहे का? तर नाही. याचं मुख्य कारण म्हणजे साजिदनं हे सगळं का केलं हे अजून देखील स्पष्ट झालेलं नाहीये. यासोबतच या प्रकरणाची गंभीरता वाढवतायत एक स्टेटमेंट आणि FIR. Vinod Kumar यांच्या आई मुन्नी देवी यांनी माध्यमांशी बोलताना आपण साजिदसाठी चहा ठेवायला गेलो होतो, साजिद आणि जावेद आपल्याशी बोलत होते आणि मग ते वर गेले असं सांगितलंय. तर मुलांच्या आईनं हे सगळं आपल्यासोबत घडलं आणि साजिद आपल्याशी बोलून वर गेला असं सांगितलंय. त्यामुळे मुलांची आई आणि आजी यांच्या स्टेटमेंटमध्ये तफावत आहे, पण त्यांना धक्का बसल्यामुळं आम्ही त्यांची फारशी चौकशी केली नाही असं पोलिसांनी सांगितलंय. पण यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाला विनोद कुमार यांनी नोंदवलेल्या FIR मधल्या माहितीमुळं. विनोद कुमार यांनी आपल्या मुलांना साजिद वर घेऊन गेला आणि थंड डोक्यानं हत्या केली. त्यानंतर नागरिकांनी साजिदला पकडून पोलिसांच्या हवाली केलं आणि त्यानंतर त्याच्या एन्काउंटरची माहिती आली. साहजिकच पोलिसांच्या मते साजिद पोलीस घटनास्थळी पोहोचण्याआधीच फरार झालेला. तर विनोद कुमार यांच्या मते लोकांनी त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. यामुळेच पोलिसांनी साजिदच्या केलेल्या एन्काउंटरवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. कारण साजिदकडे पिस्तूल आलं कुठून? त्याला पोलिसांच्या तावडीत दिलेलं तर तो पळाला कसा? आणि त्यानं हे सगळं का केलं? हे प्रश्न अजून देखील अनुत्तरित आहेत. काही माध्यमांनी साजिदची पत्नी गरोदर नव्हती, त्यानं हा सगळा बनाव रचलेला, याआधी त्याच्या दोन मुलांचा अगदी कमी वयात मृत्यू झाल्यानं तो निराश होता अशा बातम्या दिल्यात. पण या सगळ्यांचं साजिदनं विनोद कुमार यांच्या दोन मुलांचा खून करण्याशी कनेक्शन काय? हे सगळं घडलं कशामुळं? आणि या प्रकरणात जावेद काय माहिती देणार? या प्रश्नांची उत्तरं महत्त्वाची आहेत एवढं नक्की.